बायोचार हे एक अतिशय स्वस्त, घरगुती आणि वैज्ञानिक तंत्र आहे, जे कोणत्याही प्रकारची मातीची सुपीकता अनेक दशके आणि शतके वाढू शकते. किंबहुना जे सूक्ष्मजीव नैसर्गिकरित्या जमिनीमध्ये सतत पोषक तत्वे पुरवतात त्यांना जैव खते असे म्हणतात आणि कार्बन किंवा कोळशाचे प्रमाण जास्त असलेल्या पदार्थांना चारकोल असे म्हणतात. दोन्ही शब्दांची सुरुवातीची अक्षरे बायो आणि चार हे जोडून बायोचार हा शब्द तयार होतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजित आणि आपण पाहत आहे कृषि प्रवास. बायोचार हा कोळशाचाच एक प्रकार आहे. वनस्पतींची पाने, तण, लाकूड इत्यादी पदार्थ कमी हवेमध्ये म्हणजेच पायरोलिसिस या नियंत्रित ज्वलन पद्धतीद्वारे बायोचार तयार होतो. बायोचार हा सच्छिद्र असतो, त्यामुळे कोणतेही द्रव स्वरूपातील खत यात जिरते. झाडाला ते दिल्यास त्याची हळूहळू उपलब्धता होते व झाडांची वाढ उत्तम होते. कंपोस्ट खत, सेंद्रिय खत, जीवाणू खत बायोचारमध्ये जिरून वापरल्यास जीवाणूंची संख्या वाढते. जमिनीत सेंद्रिय कर्ब दोन टक्क्यापेक्षा जास्त असल्यास ती जमीन सुपीक समजली जाते. शास्त्रज्ञांना अमेझॉनच्या खोऱ्यात काही ठिकाणी टेराप्रेटा ही अत्यंत सुपीक जमीन आढळली. तेथे दहा टक्क्यांपेक्षा जास्त सेंद्रिय कर्ब आढळून आलेला आहे. ही जमीन शेकडो वर्षांपूर्वी तेथील स्थानिक शेतकऱ्यांनी तयार केली होती. त्याच्या आजूबाजूच्या जमिनी मात्र नापीक आहेत. या सुपीक जमिनीत प्रामुख्याने बायोचार म्हणजेच सुपीक कोळसा तसेच मासे व प्राण्यांची हाडे, मातीच्या भांड्यांचे तुकडे, कंपोस्ट खत आढळून आलेले आहे. यामुळे बायोचारकडे जगातील शास्त्रज्ञांचे लक्ष वेधले गेलेले आहे. चला तर पाहूया मग या बायोचारचा काय इतिहास आहे. बायोचार हा शब्द विसाव्या शतकाच्या उत्तरार्ध निर्माण झालेला आधुनिक शब्द आहे. हे ग्रीक शब्द बायोस म्हणजे जीवन आणि चार पासून उद्भवलेले आहे, जे कार्बनीकरण बायोमासद्वारे उत्पादित कोळशाचे प्रतीक आहे. बायोचार हा कोळशाचा एक प्रकार आहे जो माती, जलीय वातावरण आणि प्राण्यांच्या पचनसंस्थेतील जैविक प्रक्रियांमध्ये सक्रियपणे गुंतलेला असतो. पूर्व कोलंबियन युगात अमेझॉन लोकांनी शेतीतील कचरा धुवून बऱ्याचदा जळणाऱ्या बायोमासला खड्डे किंवा खंदकात मातीने झाकून बायोचार तयार केलेले आहे. त्या काळात मातीची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यांनी जाणून बुजून बायोचार वापरले की नाही हे अस्पष्ट आहे. युरोपियन स्थानिकांनी त्याचा उल्लेख टेराप्रिटा the Indigo म्हणून केलेला आहे. फ्रेंच गयानामध्ये संशोधन आणि प्रयोग केल्यानंतर एका वैज्ञानिक संघाने प्रस्तावित केले आहे की अमेझॉन गांडूळ खनिज मातीमध्ये कोळशाचे ढिगारे तोडण्यात आणि समाविष्ट करण्यात महत्वाची भूमिका बजावतात. या बायोचारचा काय काय उपयोग आहे ते आपण पाहूया. बायोचार अनेक फायदे देते, विशेषतः फायदेशीर सूक्ष्मजीव क्रियाकलापांना प्रोत्साहन देऊन मातीची रचना, पाणी धारण क्षमता आणि पोषक उपलब्धता वाढून मातीचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत करते.
कार्बन वेगळे करून आणि मातीतून मिथेन आणि नायट्रस ऑक्साईडचे उत्सर्जन कमी करून हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. बायोचार दीर्घकालीन प्रजनन क्षमता सुधारून पीक उत्पादन आणि उत्पादकता वाढवते. पर्यावरणीय दृष्ट्या ते जलस्रोतांमध्ये पोषक तत्वांची गळती कमी करण्यास मदत करते आणि पुनर्वापराला प्रोत्साहन देऊन कचऱ्यापासून बायोमास तयार केले जाऊ शकते. आर्थिकदृष्ट्या बायोचार रासायनिक खतांची गरज कमी करू शकते आणि शेतकऱ्यांसाठी आर्थिक लवचिकता निर्माण करते. बायोचार हे जड धातू आणि सेंद्रिय प्रदूषकांना शोषून आणि स्थिर करून दूषित मातीच्या उपचारात देखील मदत करते. अशा प्रकारे खराब झालेल्या जमिनीचे पुनर्वसन करण्यास देखील हे मदत करते. या व्यतिरिक्त बायोचार उत्पादनाची उपउत्पादने जसे की सिंगास आणि जैवतेल अक्षय ऊर्जा स्रोत म्हणून काम करतात. बायोचार हवामानातील परिवर्तनशीलता आणि अत्यंत हवामान परिस्थितीसाठी मातीची लवचिकता वाढवते. शाश्वत शेती पद्धती आणि जमीन व्यवस्थापन धोरणामध्ये योगदान देते. शेतकरी बांधव हे शतकानुशतके कार्बनच्या वैभवाशी परिचित आहेत, म्हणूनच ते बायोमास जाळत आहेत, त्यांची राख त्यांच्या शेतात टाकत आहेत. पण केवळ दोन चार टक्के कार्बन असलेल्या बायोमासमधील राख फायदेशीर असल्याचे आढळलेले आहे. तेव्हा पन्नास टक्क्याहून अधिक कार्बन असलेल्या बायोचारचे फायदे किती मोठे आणि शक्तिशाली असतील याची कल्पना करावी. वास्तविक कोणत्याही मातीच्या सुपीकतेचा मूळ मंत्र बायोचारमध्येच असतो. कार्बन व्यतिरिक्त hydrogen, oxygen, nitrogen, potassium, phosphorus, जस्त, कॅल्शियम, पोटॅशियम, सल्फर, तांबे आणि राख इत्यादींसह धातूच्या पोषक घटकांचे हे एक जटिल मिश्रण आहे. बायोचार थेट जमिनीमध्ये मायकोरायझा बुरशीसारख्या फायदेशीर सूक्ष्मजीवांची संख्या वाढवण्याशी संबंधित आहे. सर्व घटक मिळून माती सुपीक बनवतात. तर कार्बन रेणूची मुख्य भूमिका आर्द्रता शोषून घेणे आणि ऑक्सिजनच्या वाहतुकीचे साधन बनणे आहे. जमिनीमध्ये कार्बनचे प्रमाण वाढले की तिची आम्लता कमी होत असते. बायोचारला मातीचे टॉनिक किंवा मातीचे कंडिशनर किंवा कार्बन सिंक किंवा कार्बन पॉट असेही म्हणतात. तो पर्यावरणाचाही चांगला मित्र आहे. यामुळे पृथ्वीवरील ग्रीन हाऊस इफेक्ट संतुलित होण्यासाठी मदत होते. बायोचारमध्ये असलेल्या कार्बन घटकाचे विघटन इतके हळूहळू होते की त्याला शेकडो ते हजारो वर्ष लागतात. अशा प्रकारे ते सतत जमिनीमध्ये कार्बनचे संचय राखते. धन्यवाद.